नमस्कार, मी कॉम्रेड Raju Desale, Maharashtra राज्य आरोग्य खाते आशा गटप्रवर्तक संघटना महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून आयटकचं काम पाहतो. महाराष्ट्रातील 78,000 आशा आणि 4,000 गटप्रवर्तकांचं ऑक्टोबरपासून ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि आता जानेवारी संपत आला आहे, या 4 महिन्याचं केंद्र सरकारच्या वतीने मिळणारं मोबदला हा थकीत आहे. त्याचप्रमाणे राज्य सरकारच्या वतीने मिळणारा मोबदला जो आहे आशा गटप्रवर्तकांना हा डिसेंबर महिन्याचा अजूनही मिळालेला नाही. गेले 4 महिने सातत्याने पाठपुरावा करूनही राज्य सरकार, केंद्र सरकार आशा आणि गटप्रवर्तकांची मागणी आहे की दर महिन्याला मोबदला मिळावा, मात्र या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत आहे. 3 महिने उलटून गेल्यावर सुद्धा केंद्र सरकार आशा आणि गटप्रवर्तकांना मानधनावर काम करणाऱ्या महिलांना मोबदला देऊ शकत नसेल तर अतिशय खेदाची बाब आहे. आता मिळालेल्या माहितीप्रमाणे सातत्याने आम्ही पाठपुरावा करत आहोत, याची दखल घेतली जात नाही आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रातील आरोग्यमंत्र्यांना आज पत्राद्वारे विनंती केलेली आहे आणि आयुक्तांना विनंती केलेली आहे, आरोग्य अभियान संचालकांना, की त्वरित आशा गटप्रवर्तकांचं थकीत मोबदला केंद्र आणि राज्य सरकारचा हा त्वरित देण्यात यावा आणि त्याचप्रमाणे दरमहा 5 तारखेच्या आत केंद्र आणि राज्याचा मोबदला एकत्र आशा आणि गटप्रवर्तकांना मिळेल अशा प्रकारचा निर्णय राज्य सरकारने करावा अशी मागणी आम्ही केलेली आहे. आयटकच्या वतीने मागणी केलेली आहे. जर हा मोबदला त्वरित खात्यावरती 8 दिवसात जमा झाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आशा गटप्रवर्तक संघटना आयटकच्या वतीने राज्यभर आंदोलन करू असा इशारा आज मी या ठिकाणी देत आहे. आशा आणि गटप्रवर्तकांचे बहुसंख्य महिलांचे कुटुंब हे संपूर्णतः आपल्या मानधनावरती अवलंबून आहे. काही महिलांचे हप्ते आहेत घराचे आणि त्यामुळे सुद्धा अतिशय त्यांना दंड भरावा लागतो आहे. आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुद्धा मोबदला हा गेल्या महिन्याचा अजूनही खात्यावरती जमा झालेला नाही. नर्सेस आहेत, इतर कर्मचारी आहेत आणि म्हणून आरोग्य अभियानात काम करणाऱ्या आशा गटप्रवर्तक कंत्राटी कर्मचारी सर्वांचा मोबदला हा 5 तारखेच्या आत खात्यावर जमा झालाच पाहिजे अशी मागणी महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांकडे करत आहोत. लाडल्या बहिणींसाठी आपण पैशाची तरतूद केली, तशीच काम करणाऱ्या कोरोना योद्ध्यांसाठी सुद्धा वार्षिक तरतूद करून राज्याचा मोबदला हा दर महिन्याला 5 तारखेच्या आत मिळेल अशी व्यवस्था राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, आरोग्यमंत्र्यांनी उभारावी असं आवाहन या व्हिडिओद्वारे करीत आहे.